टिप्स फिल्म्स आणि कुमार तौरानी यांच्या श्रीदेवी प्रसन्न या पहिल्या वहिल्या मराठी चित्रपटाचं गाणं दिल में बजी गिटार प्रदर्शित. भव्यदिव्य सोहळ्यात चित्रपटाच्या कलाकारांची उपस्थिती. टिप्स फिल्म मराठी हे मनोरंजनाच्या दुनियेतील एक मोठे नाव. श्रीदेवी प्रसन्न या सिनेमातून त्यांनी आता मराठी चित्रपट निर्मिती क्षेत्रात प्रवेश केलाय. सिनेमावेड्या फॅमिलीज ही या सिनेमाची एक थीम आहे आणि म्हणूनच काही हिंदी गाणी हटके पद्धतीने या चित्रपटाचा भाग बनली आहेत. देखा जो तुझे यार हे टिप्सचंच गाणं वेगळ्या ढंगात पेश केलं गेलं आहे आणि त्याचा लॉन्च इव्हेंट तितक्याच शानदार पद्धतीने पार पडलाय. श्रीदेवी प्रसन्नमधून सई ताम्हणकर आणि सिद्धार्थ चांदेकर यांची फ्रेश जोडी येत्या प्रेक्षकांसमोर येणार आहे. टीझर आणि ट्रेलरला मिळालेल्या रिस्पॉन्सने बोल्ड ब्युटिफुल सई व चॉकलेट बॉय सिद्धार्थ यांच्या फिल्मसाठी लोक किती उत्सुक आहेत हे सिद्ध केलं. येत्या 2 फेब्रुवारीला हा चित्रपट सिनेमागृहात प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. श्रीदेवी प्रसन्न या फ्रेश चित्रपटाचे दिग्दर्शन विशाल विमल मोडवे आणि लेखन अदिती मोघे यांनी केले आहे. सहकुटुंब सहपरिवार एन्जॉय करता येईल अशी लोकांपर्यंत आणावी हाच या चित्रपटामागचा थॉट आहे. ही इंटरेस्टिंग गोष्ट नव्या अप्रोचने प्रेक्षकांसमोर आणण्यात क्रिएटिव्ह प्रोड्युसर्स नेहा शिंदे आणि अविनाश चाटे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. सुलभा आर्य, संजय मोने, वंदना सरदेसाई, शुभांगी गोखले, रमाकांत दायमा यांच्यासारख्या मातब्बर कलाकारांसोबत सिनेमा सिद्धार्थ बोडके, रसिका सुनील, समीर खांडेकर, आकांक्षा गाडे, राहुल पेठे, पल्लवी परांजपे, पूजा वानखेडे, सिद्धार्थ महाशब्दे, जियांस पराडे हे तरुण कलाकार देखील महत्त्वपूर्ण व्यक्तिरेखा साकारताना दिसणार आहेत. कुमार तौरानी व टिप्स फिल्म्स लिमिटेड हे मराठी चित्रपटसृष्टीतल्या आपल्या एंट्रीबद्दल होपफुल आहेत. श्रीदेवी प्रसन्न या चित्रपटाच्या माध्यमातून feel good entertaining romantic comedy ते पडद्यावर आणत आहेत. या सिनेमाच्या निमित्ताने सुरू झालेला टिप्स सिनेमाचा प्रवास मराठी प्रेक्षकांच्या सोबत पुढेही राहील याची त्यांना आशा आहे. S9 TV news प्रतिनिधी कैलासराव अंदुरे, मुंबई.
हम समझ नहीं आ रहा हम क्या करें, कैसे शुरू करें इसको. तो फिर पेंडेमिक आ गया, उसमें 1.5-2 साल निकल गया, तो हमारे को थोड़ा ब्रीथिंग स्पेस मिल गया कि चलो अच्छा है कि अभी ये वैसे ही लेट हो गए खुद ब खुद. फिर हम 22 में सीरियस हो गए कि नहीं, अभी हम बनाते हैं. तो I said कि चलो वापस मिलते हैं. ये आदिति बहुत नाराज थी कि तुम वापस आओगे, टाइम पास करोगे, मिलोगे नहीं, 3-4 बार पहले आप टाइम पास कर चुके हो. बोला नहीं, अभी बनाएंगे पिक्चर, अभी सीरियस है. मैंने इनसे डायरेक्ट बात की, मैंने फर्स्ट टाइम इनसे पहले एक दो बार मिले थे, लेकिन अभी मैंने इनको बोला कि नहीं, सीरियस है. फिर हमारे बहुत सारे स्टोरी पे नरेशंस हुए, हमने बहुत सारे सजेशन दिए, बहुत तंग किया इनको, लेकिन मेरे ख्याल से आज ये भी अप्रिशिएट करेंगे डायरेक्टर एंड राइटर कि जो भी हमने पिक्चर बनी है, it's a collective effort, team effort होता है.
कुछ नेहा ने सजेशन दिया, कुछ मैंने, प्लस मेरा एक यहाँ पर को प्रोड्यूसर है दिलीप, तनास, मेरी टीम है कविता, अनन्या, तो ये सब टीम, इन सबके सजेशंस आए और हमने सबको मिला के अल्टीमेटली जो फाइनल स्क्रिप्ट बनी, very happy, we were very happy कि करते हैं। फिर हमने एक और काम भी किया कि यार एक पिक्चर से क्या होगा, we have to do few more films. तो हमने 4-5 और डायरेक्टर राइटर्स भी साइन किए हैं। उसमें एक प्रसाद ओक हैं जो हमारे लिए नीलू फुले बना रहे हैं, हम बायोपिक बना रहे हैं उनका, प्लस एक अवधूत गुप्ते हैं, उनके साथ भी हम एक टेंटेटिव टाइटल है हमारे कोल्हापुर का पटाया। ऐसे हम विचार है कि 3-4 पिक्चरें हम साल में मराठी भी बनाएं। तो अभी आप आर्टिस्ट क्रिएटिव टीम हमें सपोर्ट करो, हम अच्छी अच्छी अच्छा काम करेंगे। तो we are really या
How amazing. I was actually going to ask you this कि ये तो पहली फिल्म हो गई, अब हमारे होप्स और एक्सपेक्टेशंस बहुत बढ़ गए और हमें और चाहिए, तो और क्या क्या प्लान्स हैं?
देखिए, प्लीज अंडरस्टैंड, ये जो हमने ये जो गाना एंड में ऐड किया।
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.